नमस्कार, जय चौंडेश्वरी माता. चौंडेश्वरी फाउंडेशनच्या या विशेष संवाद मालिकेत मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या संवाद मालिकेत आपण भेटणार आहोत अशा एका तेजस्वी व्यक्तिमत्वाला ज्यांनी खरोखरच आकाश जिंकून दाखवलं आहे. होय, आपण बोलत आहोत सौ मयुरी प्रगत अलोणे मॅडम यांच्याबद्दल, ज्यांनी 2024 साली आपलं कमर्शियल पायलटचं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि नोव्हेंबर 2024 मध्ये एअरबस A320 या अत्याधुनिक प्रवासी विमानावर टाईप रेटिंग पूर्ण केलं. त्यांचा हा प्रवास केवळ वैमानिक क्षेत्रातील मोठं यश नाही, तर आपल्या देवांग कोष्टी समाजासाठी अभिमानाचा क्षण आहे. कारण मयुरी मॅडम या आपल्या समाजातील पहिल्या वैमानिक आहेत. मयुरी मॅडमच्या या यशामागे त्यांची जिद्द, अथक परिश्रम आणि अढळ आत्मविश्वास आहे. खरंच मुलींनी स्वप्न बघावं आणि ते पूर्ण करावं यासाठी मयुरी मॅडमचा प्रवास दीपस्तंभ आहे. आज त्यांच्या जीवनातील संघर्ष, स्वप्नपूर्ती आणि प्रेरणादायी अनुभव आपण थेट त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. चला तर मग स्वागत करूया आपल्या आकाशवेड्या प्रेरणादायी वैमानिक मयुरी मॅडमचं. नमस्कार मॅडम, चौंडेश्वरी फाउंडेशनच्या आधुनिक नवदुर्गा आपल्या भेटीला या लाईव्ह संवाद मालिकेत मी आपलं हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार. धन्यवाद सर.
मॅडम, सर्वप्रथम आपल्या बालपणीच्या काही गोड आठवणी आम्हाला सांगाल का? माहेरचं वातावरण कसं होतं? आई वडील, भावंड यांच्यासोबतचा लहानपणीचा प्रवास आपला कसा होता?
तर सर्वप्रथम धन्यवाद सर, तुम्ही मला या मंचावर आमंत्रित करून इथे बोलायची संधी दिली. आणि माझं पूर्ण नाव मयुरी प्रगत अलोणे. मी सध्या हैदराबादमध्ये राहते आणि माझा जन्म आणि 12वी पर्यंतचं शिक्षण हे येवला शहरात झालंय. नाशिक जिल्ह्यात येवला शहर आहे, तिथे झालंय. आणि त्यानंतर इंजिनिअरिंग मी नाशिकला केली आहे, Bachelor of Engineering in Information Technology. आणि त्यानंतर म्हणजे घरातलं वातावरण सांगायचं झालं तर माझा जन्म हा म्हणजे व्यावसायिक कुटुंबात झाला आहे. माझ्या वडिलांचा पैठणी साड्यांचा बिझनेस आहे येवला शहरात आणि तो पारंपरिक बिझनेस आहे. म्हणजे माझा भाऊ आता सांभाळतोय, तो थर्ड जनरेशन आहे त्याची सांभाळण्याची. आणि आमचं बिझनेस बॅकग्राऊंड असूनही शिक्षणाला नेहमी महत्त्व दिलं होतं माझ्या वडिलांनी. तर मी घरातली पहिली अभियांत्रिका सुद्धा आहे, म्हणजे इंजिनिअर आहे. आणि त्यानंतर माझा भाऊ पण इंजिनिअर आहे, व्यंकटेश विधाते. आणि माझी बहीण आर्किटेक्ट आहे, तर ती नाशिकला जॉब करते सध्या. तर म्हणजे आई-वडिलांनी तर खूप छान संस्कार दिले आहेत. तर यामुळे मी त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी इथेपर्यंत पोहोचू शकले.
खूप छान मॅडम. आपण आपल्या आई वडिलांबद्दल, आपल्या परिवाराबद्दल, भावंडांबद्दल, आपल्या समाजातील बांधवांना थोडक्यात परिचय करून दिला. आणि मॅडम, आपण सांगितलं की मी व्यावसायिक कुटुंबातून आलेले आहे आणि आपल्या इथं पैठणीचा विणण्याचा व्यवसाय सुद्धा आहे, पैठणीचा बिझनेस आहे. खरोखरच मॅडम मला खूप आनंद झाला, कारण खरं तर आजच्या काळामध्ये आपला जो पारंपरिक व्यवसाय होता विणकामाचा हा लोप पावला होता. आधुनिकतेमध्ये आपला समाज मागं पडला होता आणि त्यामुळं आपल्या समाजाचे जे हातमाग होते ते बंद पडले आणि हातमागाच्या जागी यंत्रमाग आले आणि यंत्रमागावर मग मोठमोठ्या व्यावसायिकांनी तो व्यवसाय आत्मसात केला आणि त्यामुळं आपले समाज बांधव मात्र या व्यवसायापासून मोकळे होते. कुठेतरी मग नोकरी करणं, कुठेतरी मजुरी करणं, आपल्यासारखे शिक्षण घेऊन मोठ्या पदावर काम करणं असे करत आहेत. खूप छान मॅडम. मॅडम, शाळेतील दिवस तर प्रत्येकाच्या आयुष्यात खास असतात. त्या काळातील आपला अभ्यास, शिक्षकांची प्रेरणा आणि सांस्कृतिक व क्रीडा उपक्रमात घेतलेला सहभाग याबद्दल काही खास आठवणी आहेत का?
तसं तर मी म्हणजे सांगायला गेलं तर मी खोटं नाही बोलणार. मी म्हणजे ॲव्हरेज स्टुडंट होते. खूप ब्राईट पण नाही, पण मध्यमवर्गीय म्हणजे अभ्यास होता माझा. आणि कल्चरल कमिटीमध्ये मी घ्यायचे. म्हणजे संगीत वगैरे या क्षेत्रात माझं होतं कल्चरल स्कूलमध्ये 12वी पर्यंत. पण इंजिनिअरिंगला गेल्यापासून ते सगळं सुटलं, म्हणजे फक्त अभ्यासावरच ध्यान दिलं आलं.
छान मॅडम, आपण सांगितले की शालेय जीवनामध्ये मी अभ्यासाबरोबरच इतर सांस्कृतिक उपक्रमात देखील भाग घेत होता. मॅडम, महाविद्यालयीन जीवन हे व्यक्तिमत्व घडवत असतं. आपल्या कॉलेजमधील शिक्षणाचा अनुभव, मित्रमैत्रिणीसोबतचे क्षण किंवा काही प्रेरणादायी आठवणी असतील तर त्या सांगा.
ड्युरिंग माय इंजिनिअरिंग कोर्स म्हणजे अशा काही जास्त प्रॉमिनंट आठवणी नाही आहेत. पण 1-2 आठवणी आहेत, की म्हणजे फ्रेंड सर्कल मला खूप चांगलं मिळालं इंजिनिअरिंगमध्ये आणि ते आत्तापर्यंत कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि ते सुद्धा अजून खूप प्राउड आहे माझ्यावर, की मी म्हणजे माझं इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड सोडून नवीन प्रवासाला सुरुवात केली एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये आणि ते पूर्णही पाडली म्हणजे CPL करून आणि आता मी एअरलाईनमध्ये जॉब पण सुद्धा शोधते आहे, तर ते सुद्धा खूप म्हणजे इन्स्पिरेशन आहे त्यांच्यासाठी.
खूप छान मॅडम. मॅडम, मुलींच्या बाबतीत शिक्षण चालू असतानाच लग्नाबाबत विचार सुरू होतो आणि लग्न करण्याची घाई पालक करत असतात, प्रत्येक ठिकाणी तेच असतं. मॅडम, लग्नानंतरचं आयुष्य हे एक नवं पर्व असतं. आपल्या सासरीचा अनुभव, कुटुंबाचा पाठिंबा आणि पतीबद्दलही थोडक्यात सांगा.
आणि तर मला सासरच्या कुटुंबाबद्दल सांगायला खूप आवडेल, कारण माझं सासरचं कुटुंब छोटं आहे पण खूप प्रेमळ आहे. म्हणजे माझे सासरे श्री गणेश अलोणे, ते MSEBमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर होते आणि ते रिटायर होऊन आता इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर म्हणून अजून सुद्धा मेहनतीचा म्हणजे बिझनेस करतायत ते. अजूनही वयाच्या 64व्या वर्षी ते अजूनही म्हणजे त्यांनी घरी नाही बसले, रिटायर झाले तरी ते अजूनही काम करतात आणि स्वतः ड्रायव्हिंग करून एक म्हणजे खूप दूर-दूरपर्यंत जातात, जिथे सबस्टेशनचे त्यांचं कॉन्ट्रॅक्ट असेल तिथे. आणि माझी सासूबाईंबद्दल सांगायचं तर झालं तर सौ प्रतिभा अलोणे, तर त्या म्हणजे हे गृहिणी असूनही त्याही इंजिनियर आहेत त्या काळच्या. आणि माझा एक छोटा दीर आहे, तोही कमर्शियल पायलट आहे. त्याचं आता जॉईनिंग आहे इंडिगोमध्ये नेक्स्ट इयर. तोही सिलेक्ट झाला आहे इंडिगो एअरलाईनमध्ये. आणि सांगायचं झालं तर माझे पती हे कॅप्टन आहेत इंडिगो एअरलाईन्समध्ये. साधारण त्यांना 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तर ते खूप इन्स्पिरेशन आहे माझ्यासाठी, की मी हे पाऊल उचललं आहे, की CPL करायचं किंवा कमर्शियल पायलट बनायचं. हे सगळं माझ्या सासरच्या लोकांमुळे झालंय आणि ते खूप म्हणजे खूप मला गर्व वाटतो त्यांच्याबद्दल सांगायला.
खूप छान मॅडम. सासर आणि माहेर दोन्ही आपलं सुशिक्षित आहे आणि दोन्ही ठिकाणी आपल्याला छान प्रकारचं वातावरण आहे, मोकळीक आहे. आपल्याला आपल्यामध्ये आत्मविश्वास त्यांनी दिला. विशेषतः आपण सांगितलं की सासरबद्दलच्या ज्या काही तुम्ही आठवणी सांगितलेल्या आहेत, माहिती सांगितलेली आहे, खरोखरच खूप छान वाटलं की आपल्याला वैमानिक होण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. कारण वैमानिक होणं हे खूप मोठं स्वप्न असतं.
आपल्या मनात हे स्वप्न पहिल्यांदा आणि कसं पेरलं गेलं तेही सांगा.
लहानपणी मला पायलट व्हायचंय असं काही स्वप्न नव्हतं. खरं तर मला या क्षेत्राबद्दल काही माहिती पण नव्हती. पण लग्न झाल्यानंतर 3 वर्षांनी कोविड काळात मी आयटीमध्ये जॉब करत होते ॲक्चुअली लग्नानंतर 2 वर्ष मी आयटीमध्ये ॲज अ HR काम केलंय. आणि ते काम करत असताना कोविडमध्ये कारण वर्क फ्रॉम होम चालू होतं. तर मला म्हणजे अचानक मनात विचार आला, की मलाही पायलट व्हायचंय. ॲक्चुअली हे स्वप्न माझ्या मनात रुजू करण्याचं कामही माझ्या नवऱ्यानेच केलंय. कारण लग्न ठरल्यापासूनच मी त्याला खूप प्रश्न विचारायचे त्याच्या फील्डबद्दल, की तुझं कसं जॉब कसा आहे? म्हणजे तू काय करतो? नेमकी ए टू बी पासनं कसं जातो? ट्रॅव्हल कसं करतो? नेमकी जॉब कसा आहे? आणि कसे म्हणजे ते एवढे सारे बटन्स असतात ते कशासाठी असतात? आणि तुम्ही उडान कशी घेतात वगैरे आणि ह्या सगळ्या माझ्या उत्सुकतेमुळे त्यांनीही म्हणजे त्यालाही कळालं, की हिचाही इंटरेस्ट दिसतोय. तर तिथून माझी हॅलो.
हा, बोला ना.
हां, अशी माझी पायलट बनण्याची सुरुवात झाली.
छान मॅडम, आपण आपल्या पतींना जास्त प्रश्न विचारल्यामुळं आणि तुमची जी उत्सुकता होती, तुमची जी आवड होती त्यांनी लक्षात घेतली आणि तुम्हाला त्यासाठी त्यांनी मदत केली.
<clears throat> <chuckles>
मॅडम, कमर्शियल पायलटचा हा जो प्रवास आहे हा नक्कीच सोपा नसावा. त्या काळातील आव्हानं, संघर्ष आणि अविस्मरणीय आठवणी ही सांगता येतील का?
हो सर, नक्कीच. सो CPL मिळवणं हे काही सोपं नव्हतं माझ्यासाठी, खूप चॅलेंजिंग होतं. प्रचंड अभ्यास म्हणजे इंजिनिअरिंग करून मी 6-7 वर्ष झाले आणि त्यानंतर मी हे डिसाईड केलं. तर परत अभ्यास करा, परत पुस्तकं काढा आणि त्यानंतर म्हणजे शारीरिक आणि मानसिक ताण तर होताच आणि मेन तर म्हणजे भारतातलं हवामान जे असतं, तर त्यामुळे फ्लाइंगच्या वेळा हे चुकणं किंवा म्हणजे डिले होणं हे कारण पण खूप साऱ्या अडचणी आल्याच. म्हणजे ह्या पण आव्हानात्मक गोष्टी होत्या. पण मला एक प्रसंग असा आठवतो, की जेव्हा माझे 170 तास 200 पैकी 170 तास कंप्लीट झालेले आणि माझे चेक्स चालू होते. चेक्स म्हणजे माझा शेवटचा टप्पा होता आणि त्या दरम्यान अचानक फ्लाइंग स्कूलच बंद झालेली. साधारण 5 ते 6 महिने फ्लाइंग स्कूल बंद झालेली आणि कारण असं होतं, की एका आठवड्यात सलग 3 इन्सिडेंट झाले. म्हणजे 3 एअरक्राफ्टचे हे झालं, अपघात झाले. तर त्यामुळे तो एक पिरियड असा होता, खूप चॅलेंजिंग होता आणि खूप अनडिसायसिव्ह होता.
तर पण सुमारे 5 ते 6 महिन्यानंतर तो काळ म्हणजे गेला आणि फ्लाइंग स्कूल चालू झाली आणि त्यानंतर 1.5 महिन्यातच मी फ्लाइंग कंप्लीट केली, CPL complete केलं.
छान मॅडम. पायलट होण्याचं जे आपलं हे प्रशिक्षण आहे ते अतिशय कठीण आहे. अनेक आव्हानं असतात, संघर्ष असतात, हे आपण सांगितलेलं आहे. मॅडम, पायलट होण्यासाठी खूप मोठा खर्च, अभ्यास आणि कठीण प्रशिक्षण पार करावं लागतं. या सगळ्या संघर्षावर आपण कशी मात केली?
आणि पायलट होणं हा तर एक खूप मोठा विषय होता आणि CPLचा खर्च हा एक मोठा जबाबदारीच होती. तर या जबाबदारीची निर्णय घेताना मी आमच्या सगळ्या कुटुंबाशी चर्चा केली. म्हणजे विशेषतः सासरे आणि सासू यांचं मी मार्गदर्शन घेतलं आणि त्याच्यातून असं निघालं की असं म्हणजे एक हे निघालं की याच्यातनं निघालं की असं म्हणजे माझे सासरेच बोलले की "मी करतो खर्च, तुला जर इच्छा आहे तर तू कर." तर साधारणतः 40 लाख हा खर्च मला लागला आहे CPL करायला. तर तो माझ्या सासऱ्यांनी त्यांची एक जमीन होती ती विकून मग माझ्यासाठी ते एवढा खर्च लावला. आणि 15 लाख मला TRला लागलाय टाइप रेटिंगला. तर तो माझ्या हसबँडनी थोडीशी सेव्हिंग करून मग ते 15 लाख माझं व्हिएतनाममध्ये टाइप रेटिंग केलं. तर टोटल असा माझा 55 ते 60 लाख असा खर्च आलाय CPL करायला.
छान मॅडम. पायलट होण्यासाठी खूप मोठा खर्च लागतो हे सांगितलं. अभ्यासक्रम असेल, त्याचं प्रशिक्षण असेल, हेही खूप खडतर आहे. या सगळ्यावर आपण अतिशय सहजरित्या मात केलेली आहे. मॅडम, आपण हे प्रशिक्षण कुठं घेतलं आणि आपले जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांना जर पायलट व्हायचं असेल तर त्यांनी कसे प्रयत्न करायला पाहिजेत हेही सांगा.
नक्कीच सर. छोट्या विमानातून ॲक्चुअली मोठ्या विमानात म्हणजे ट्रान्झिशन होणं हे खूप डिफिकल्ट होतं आणि एक्साइटिंग पण होतं. कारण आता मी कमर्शियल पायलट म्हणजे खरंमध्ये बनणार. कारण मोठ्या विमानावर तुम्ही ट्रेनिंग घेतायत असं. तर माझं टाइप रेटिंग हे व्हिएतनाममध्ये झालं आणि तिथे सुमारे मी 50 दिवस होते. तर साधारणतः 2 महिने होते मी तिथे ट्रेनिंगसाठी आणि सगळं माझं A320चा पूर्ण कोर्स झाल्यानंतर असं वाटलं कॉकपिटमध्ये बसून असं प्रत्यक्ष वाटलं, की अरे आता मी फायनली जॉबसाठी रेडी आहे असं. तर म्हणजे खूप असं प्राउड पण फील झालं, की खरंच आता मी पायलट बनले.
छान मॅडम. जे भविष्यात जे आपले तरुण तरुणी पायलट होण्याचं स्वप्न पाहतात त्यांच्यासाठी आपण छान माहिती दिली. मॅडम, एअरबस A320 वर टाईप रेटिंग पूर्ण केल्यानंतर जेव्हा आपण पहिल्यांदा कॉकपिटमध्ये बसलात त्या क्षणाचा आपल्या काय भावनिक अनुभव होता?
तेव्हा खूप प्राउड फीलिंग होते आणि असं होतं, की म्हणजे सगळ्या माझ्या कष्टांचं आणि माझ्या पूर्ण कुटुंबाचं मेहनतीचं पण फळ आणि चीज झालंय, असं वाटत होतं, की प्रत्यक्ष माझं स्वप्न खूप म्हणजे प्रत्यक्षात उतरलंय असं.
मॅडम, या प्रवासात आपल्याला कुटुंबाचा, नातेवाईकांचा आणि मित्रांचा किती मोठा पाठिंबा होता, त्या आठवणी आमच्यासोबत शेअर करा.
Okay sir. Actually या संपूर्ण प्रवासात माझे सासू-सासरे आणि सुरुवातीपासूनच मला त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं, प्रचंड साथ दिली. अ, अ, फायनान्शियली पण त्यांनी मदत केली आणि माझ्या आई-वडिलांचाही खूप भावनिक आधार होता आणि ते सुद्धा माझ्यासाठी खूप प्रार्थना केली त्यांनी, की अशा अडचणीतून हिचं पूर्ण होऊन जावं माझ्या आईने, वडिलांनी. आणि पण या सगळ्यात खरा आधारस्तंभ तर माझा नवरा नवरा होता. कारण कुठलाही छोटा प्रश्न असो, regarding anything, regarding my type rating or regarding my CPL, he was there. Like तो नेहमीच माझ्यासोबत उभा राहिला आणि during my training period also तो माझा व्हिजिट करायचा आणि बारामतीला माझं फ्लाइंग झालंय CPL, तर तिथे येऊन तो व्हिजिट करायचा आणि मी व्हिएतनामला पण गेले तरी तो कॉलवर तो मला सांगायचा. काही अडचण असो, इव्हन माझ्या रूममेटला सुद्धा तो सगळं हेल्प करायचा. तर हा पाठिंबा माझ्यासाठी खूप मोठा होता.
नक्कीच मॅडम, आपल्या वैमानिक होण्याच्या प्रवासामध्ये आपल्या कुटुंबांनी, नातेवाईकांनी आणि मित्र-मैत्रिणींनी पाठिंबा दिल्यामुळं आपण इथपर्यंत येऊन पोहोचला. मॅडम, प्रशिक्षण काळात असा एखादा क्षण नक्कीच आला असेल ज्याने आपल्याला आत्मविश्वास दिला की हो, मी हे नक्की करू शकते. तो अनुभव आमच्यासोबत शेअर करा.
नक्कीच सर. पहिल्यांदा सोलो फ्लाइट केली होती मी आणि त्यानंतर मी असं वाटलं, की म्हणजे आता हा मी करू शकते. आणि अजून एक क्षण मला असा आठवतो, की मी बारामती ते अक्कलकोट अशी क्रॉस कंट्री करत होते. लाँग फ्लाइट असते ती 3.5-4 घंट्यांची. तर सकाळी 6:30 वाजता मी ती स्टार्ट केलेली.
फ्लाइंग आणि तेव्हा वेदर खूप चांगलं होतं. पण परत येताना पूर्ण आकाश ढगांनी भरलेलं होतं आणि रनवेसुद्धा मला दिसत नव्हता. तर त्यावेळी म्हणजे खूप चॅलेंजिंग होतं. पण त्या स्थितीत सुद्धा मी ढगांच्या आतमधून सुरक्षित विमान खाली आणलं आणि सुरक्षित लँडिंग केली. तर त्यावेळी मला प्रचंड कॉन्फिडन्स मिळाला.
छान मॅडम, आपल्याला जो आपण जे प्रशिक्षण घेतलं आणि त्यामध्ये आपल्या शिक्षकांनी असतील आपल्याला जे प्रशिक्षण दिलं आणि आपल्या अनुभवातून कठीण प्रसंगावरही आपण मात केली आणि व्यवस्थितरित्या आपण विमान ढगाळ वातावरणातून बाहेर. मॅडम, व्यस्त जीवनातून आनंद शोधण्यासाठी छंदाची भूमिका ही फार महत्वाची असते. आपल्या छंदाबद्दलही आम्हाला ऐकायला आवडेल.
छंद बघितले तर म्हणजे माझे सध्या तरी सुटले आहेत. पण मला कुकिंग करायला फार आवडतं आणि क्राफ्टमध्ये पेंटिंग, स्केचिंग किंवा काही क्राफ्टच्या गोष्टी मला करायला खूप आवडतं.
छान मॅडम, म्हणजे एकंदरीत आपण छंदही जोपासता. मॅडम, शेवटी मी आपल्याला असं विचारू इच्छितो की समाजातील तरुण तरुणींना, विशेषतः मुलींना, महिलांना आपण काय प्रेरणादायी संदेश द्याल ज्यामुळे त्या सुद्धा निडरपणे आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुढे सरसावतील?
नक्कीच सर. तर म्हणजे मी हे स्वप्न लग्नाच्या 3 वर्षानंतर बघितलं. त्यामुळे तुमचं वय काय, तुमचं प्रोफेशन काय किंवा तुम्ही काय सध्या काय करतायत, की तुम्ही जस्ट 12वी पास झालेत, की तुम्ही जॉब करताय. तर हे सगळं महत्त्वाचं नसतं. तर महत्त्वाचं काय असतं, की तुमचं स्वप्न किती स्पष्ट आहे आणि तुम्ही किती ठाम आहात त्याच्यावर. आणि पायलट बनणं म्हणजे नुसतं आकाशात फ्लाइंग करणं असं नाहीये. तर रोज नवीन चॅलेंजेस असतात. 200 पॅसेंजर मागे बसलेले असतात. त्यांची जीवाची सुरक्षितता, त्यांचा आणि रोज वेदर पण व्यवस्थित म्हणजे वेगळं-वेगळं असतं. तर तेही लक्षात घेऊन तुम्ही व्यवस्थित अ, अ, नवीन व्यवस्थित तुम्ही तुमची फ्लाइंग करणं किंवा सुरक्षित खाली लँडिंग करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि या प्रवासात ॲक्चुअली पैसा खूप लागतो, टाईम फार लागतो आणि अनेकदा मेंटली खूप एक्झर्शन होतं. तर मेंटली तुम्ही एकदम स्थिर असले पाहिजे आणि स्ट्राँग असले पाहिजे यासाठी. आणि एअरलाईन इंडस्ट्री पण खूप व्होलाटाईल आहे. म्हणजे आता तुम्हाला मी एक उदाहरण देते, की 2024मध्ये 3 व्हॅकन्सी आल्या सप्टेंबरपर्यंत आणि सप्टेंबरला माझं नेमके असं लक असं झालं, की मी व्हिएतनामला ट्रेनिंग करायला गेले, तर ती व्हॅकन्सी माझी हुकली. तर म्हणजे खूप चॅलेंजिंग आहे आणि ते सप्टेंबरपासून एकही व्हॅकन्सी आली नाहीये. टिल आता ऑक्टोबर चालू होईल.
तर म्हणजे खूप चॅलेंजिंग आहे, व्होलाटाईल आहे हे मार्केट खूप. तर म्हणजे हे चढ-उतार तुम्ही झेलू शकतात का? मानसिक तुमची परिस्थिती आहे का तशी? स्थिरता आहे का? तुम्हाला पेशन्स ठेवणं हे खूप इम्पोर्टंट आहे, म्हणजे एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये. तर आणि मला असं वाटतं, की तुमचं ध्येय काहीही असो, जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन असेल, तुमचा संपूर्ण कुटुंबाचा पाठिंबा असेल आणि तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल, तर तुम्ही काहीही करू शकता. तर मी माझ्या म्हणजे पुढच्या जनरेशनला मी सांगू शकते, की तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. परिस्थितींना मात देण्याची ताकद ठेवा, मानसिक स्थिरता स्थिर राहा, मानसिक ताकद ठेवा, शारीरिक ताकद ठेवा आणि तुम्ही फक्त सुरुवात करा. शेवट तुम्ही करूच शकता.
खूप छान मॅडम. अतिशय मोलाचा संदेश आपल्या भावी पिढीला, तरुण तरुणींना, मुलींना, महिलांना आपण दिलेला आहे की तुम्ही तुमचं ध्येय कुठलंही असो, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही ते कष्ट करा, सातत्य ठेवा. तुमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे की मी हे करू शकतो. तुम्ही मानसिकदृष्ट्याही सुदृढ राहा, सक्षम बना आणि प्रयत्नातून एकदा सुरुवात केली की शेवट करण्याचा तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. हे आपण असा मोलाचा संदेश दिला. नक्कीच मॅडम, आपली भावी पिढी आपण दिलेला संदेश आत्मसात करतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद मॅडम. आपण आधुनिक नवदुर्गा आपल्या भेटीला या चौंडेश्वरी फाउंडेशनच्या प्रेरणादायी ऑनलाईन संवादासाठी आपण वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आपण घेतलेला संघर्षमय पण प्रेरणादायी प्रवास ऐकून खरंच मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. देवांग कोष्टी समाजातील पहिल्या महिला वैमानिक म्हणून आपण उंच भरारी घेतली, हा केवळ आपला नाही तर संपूर्ण समाजाचा अभिमान आहे. आपल्या संवाद मालिकेला फेसबुक, युट्यूब आणि इंस्टाग्राम या सर्वच माध्यमावर प्रेक्षकांनी व समाज बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रेरणादायी प्रतिक्रिया आणि शुभेच्छा ही आमच्यासाठी अपार ऊर्जा देणारे आहेत. हा प्रवास फक्त आमचा नाही तर आपण सर्वांनी मिळून उभारलेला सामाजिक जागृतीचा, प्रेरणेचा आणि एकतेचा दीपस्तंभ आहे. आपल्या प्रत्येक प्रोत्साहनासाठी आणि अखंड साथीसाठी आम्ही सर्व प्रेक्षकांचे आणि समाज बांधवांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद सर. Thank you.